2 महिने अगोदर काय होतं? मग कशाला पैसे मागायला गेले होते? इलेक्शन फंड होता, दिला नाही. मग ढगात पाठवतो सांगितलं. त्या अधिकाऱ्याला बोलून दमदाटी केली, तर हे कारवाई नाही. ज्या पद्धतीने इथलं पोलीस प्रशासन वागले, जसं धस साहेबांनी सांगितलं, हायले इतके 12, 14, 15, 16 वर्षाची पोरं हे रिव्हॉल्वर लटकूनच फिरतायत. म्हणजे जे फायरिंग केलंय अंडर the arms act, ते इलिगल आहे, ते तुम्हाला करता येत नाही. कोण कोणाच्या बापाला घाबरताय? बिंदास त्याच्यातनं रील्स निघतायत. आणि सर्वात मी भाषणामध्ये म्हटलं, जहां वाल्या वाल्या खडा वो सरकार से बडा, तर त्याच्यावर रील्स तयार करतात, बाप तो बाप रहेगा. हा तुमचा बाप. या बापाला पुरल्याशिवाय आता शांत बसू नका. म्हणा मुलगा असाच निघणार आहे. जेव्हा बाप वाल्या असेल तर मला मुलगा म्हणून ते काम करावं लागेल. आणि तुम्हाला सगळ्यांना शपथ आहे या मुलाची, मुलीची आणि त्या माऊलीची, त्या बहिणीला न्याय मिळाल्याशिवाय शांत बसू नका. जर तुम्हाला संतोषला न्याय द्यायचा असेल, जर गेल्या 10 वर्षात ज्यांचे ज्यांचे खून पडले पण ज्यांचे आई वडील बोलूच शकले नाही, भाऊ बोलूच शकले नाहीत, अशा सगळ्यांना न्याय द्यायचा असेल तर ह्या बहिणीला डोळ्यासमोर ठेवा, न्यायाच्या बाजूने लढा. बाबासाहेबांचा फोटो दिसतोय इथनं तुम्हाला, बाबासाहेब मागे उभे राहतील, त्यांचं संविधान मागे उभे राहील. आपण संतोषच्या माध्यमातनं त्याचं शहीद, त्याचं बलिदान झालेलं आहे असं समजूया आणि उभ्या बीड जिल्ह्याला न्याय मिळवून देऊया. या क्रूर कर्म राक्षसांना, या नरभक्षक रामन राघवाला पुरल्याशिवाय आता बीड जिल्हा आणि महाराष्ट्र शांत बसणार नाही अशी शपथ घेऊन इथनं निघा. हा वैचारिक लढा आहे, कुठेही हिंसा होता कामा नाही. विचारांनी लढूया आणि विचार ठेचूया. ते विचार ठेचण्यासाठी आपण सगळे 18 पगड जाती एकत्र आलो आहोत. शिवशुले शाहू आंबेडकर एकत्र आलो आहोत. ही शपथ घ्या आणि इथनं रवाना व्हा, एवढीच तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. संतोषच्या आत्म्याला चिरशांती लाभो आणि माझ्या या भगिनीला आयुष्यभर तिचा स्वस्थच राहील, पण तिला ही सगळी लढाई लढण्यासाठी मुलीला, मुलाला आणि माझ्या बहिणीला हिंमत लाभो आणि त्या हिमतीच्या मागे आम्ही सगळे आहोत ताई, एवढं तुम्हाला शब्द देतो. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अरे जोरात तर बोला ना. अमर रहे, अमर रहे.
यानंतर आपले लाडके खासदार आदरणीय बजरंग बाप्पा आपल्या.